ओ मामी, झालं का जेवण? काय करताय? जेवायला काय जेवायला पण बोलवलं नाही तुम्ही.
हे बघा जावाई, कसं असतं माहितीये का, जेवायला चहा घ्यायला नाही का पाहुण्यांना बोलवत असते. तुम्ही का पाहुणे का आमच्या घरचे? अहो तुम्ही दररोजच आमच्या घरी घर जावाई, आणि कशाला चहा प्यायला बोलवायचं तुम्हाला? इज्जत घर जावायची नसते, जे पाहुणे सारखे ते त्यांची इज्जत असते.
काय हो मामी, ते सगळे सोडून द्या, मला एक सांगा, आता सगळंच जवळ येते, मी असं ऐकलंय.
मग ऐकले तर काय करायचंय तुम्हाला त्याचं आता?
मला तिला शॉपिंग करता असं ऐकलंय मी.
पण तुम्हाला काय करायचंय विधान त्याचं? तो तर बायकांचा सण आहे.
अहो मामी सांगा ना, अशी माहिती असले पाहिजे.
अविधान तो बायकांचा सण असतो, त्याच्यासाठी ना बायका साड्या घेतात, नवरा त्यांना साडी घेऊन देतो, त्याच्यावर सात शिंगार घेऊन देतो, हळदीचं सामान घेऊन देते, वाणाचं सामान घेऊन देते. तुम्हाला काय करायचंय पण एवढ्या 12 पंचायती, मला काही कळतच नाही.
मामी तुम्ही पण चला ना.
कशासाठी हो विधान?
मला पण घ्यायचंय माझ्या बायकोसाठी.
विधान तुम्हाला कुठे आहे बायको?
काय मामी, तुम्हाला नाही माहिती का?
नाही हो विधान, मला नाही माहिती.
सांगू मामी, मला तर तुमच्या मुलीसाठीच घ्यायचंय.
तुम्हाला डोंगण होतं ते पहा आधी, आणि मग माझ्या मुलीसाठी सगळं करा.
ओ मामी, ढुंगा जरी धुता येत नाही ना तरी पण प्रेम करतो मी तिच्यावर.
तुम्ही नाही का असं करा बाबा, आता एकदा मी तुम्हाला सांगून सांगून कंटाळली, तुम्ही एकदा तुमच्या मामासोबतच बोलून घ्या या विषयावरती. आता
मामी, मामा कुठं आहे?
घराच्या बाहेर बसलेले, जाऊन बघा एकदा.
मामा
नमस्कार. का जावाई, काय चाललं?
काय नाही, असं चाल तुमच्या कॉल भेटायला. का मामा, तुम्ही तर मला विसरून गेले.
तुला कसं विसरू भाषा, तू तर आपलं जान आहे, तू तर आपलं जावाई आहे तू.
का मामा, मामी मला चहाला सुद्धा बोलवत नाही.
तुला विचारलं नाही मामी ना? थांब थांब, मामीकडे पाहतोच जा.
काय नाही विचारलं, काय करायचंय तुम्हाला? त्यांना तरी चहाला विचारलं नाही, तुम्हाला घरात राहून पण ना पाण्याला सुद्धा विचारलं नाही. काय
जाऊ दे ग, असं नको म्हणू, माझा लाडका भाषा आहे तो.
काय जाऊ दे, तुम्हाला माहितीये का ते काय बोलताय? तर ते म्हणताय की मामी मला तुमच्या मुलीसोबत लग्न करायचंय. जीव पाहिला का त्यांचा एवढा एवढासा? साधं ढुंगण धुता येत नाही त्यांना, लग्न करायला निघाले. नीट राहा तुम्ही, आणि त्यांच्या बायकावर येऊन मला तर बोलायचंच नाही. आणि असं वागायचं असं ना, दोघं बी माम भाषे घराच्या बाहेर व्हायचं. काय म्हणते, निघते का घराच्या बाहेर?
ये पाय विधान, तू टेन्शन नको घेऊ. तो मामा आहे ना खंबीर, ते मामी किती नाही म्हणली तर मी आहे ना. आपण तो मामीला दोघं जण आपण पटू आणि बरोबर.
हम्म.